एका डोळ्यात हसू तर दुसऱ्या डोळ्यात आसू. एका शिक्षकानं अनुभवला जीवनातील विचित्र प्रसंग, पण उपस्थितांनी मात्र अनुभवलं एका संवेदनशील अधिकाऱ्याचं मनाला भावणारं वर्तन. हाती नोकरीची ऑर्डर, जीवनातील अत्यानंदाचा क्षण आणि नेमकं त्याच वेळी मोबाईलवर मेसेज आला वडिलांचा मृत्यू झाल्याचा. मन सुन्न करणारी ही घटना. जुन्नर येथील हरिभाऊ दिगंबर विरणक या शिक्षकाला गुरुवारी एकाच वेळी हसू आणि आसू अशा स्थितीला सामोरं जावं लागलं. वडिलांच्या मृत्यूनं धक्का बसलेल्या त्या शिक्षकाला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी आधार दिला. शिक्षकाचं सांत्वन केलं आणि वडिलांच्या अंत्यदर्शनाला जाण्यासाठी गाडीची व्यवस्थाही केली. सीईओंच्या या संवेदनशील आणि माणुसकीच्या वृत्तीचं दर्शन मुलाखतीसाठी आलेल्या उपस्थित शिक्षकांच्या मनालाही भावलं. कोल्हापूर जिल्हा परिषदेमार्फत गुरुवारी सत्तावीस जून रोजी सर्किट हाऊस इथं शिक्षक भरतीची प्रक्रिया आयोजित केली होती. पवित्र पोर्टलद्वारे निवड झालेल्या शिक्षकांना पदस्थापनासाठी बोलवलं होतं. समुपदेशनाद्वारे पदस्थापनेची प्रक्रिया सुरू असताना शिक्षक हरिभाऊ दिगंबर विरणक यांच्या वडिलांचं निधन झालं असा मेसेज आला. समुपदेशनासाठी आलेल्या शिक्षकाच्या वडिलांचं निधन झाल्याची माहिती सीईओ कार्तिकेयन एस यांना समजली. मुख्य कार्यकारी अधिकारी सभागृहाबाहेर आले, त्या शिक्षकाचं सांत्वन केलं, धीर दिला आणि त्या शिक्षकांना स्वतःच्या गाडीतून पोहोचवण्याचं नियोजन केलं. स्वतः त्या शिक्षकाला घेऊन गाडीपर्यंत गेले, ड्रायव्हरला सूचना केल्या. मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी दाखवलेली संवेदनशीलता, माणुसकी आणि तत्परता या साऱ्या गोष्टी मात्र उपस्थित शिक्षकांना मनापासून भावल्या.